आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
टिपू सुलतान ब्रिगेड जिंतूर शाखेच्या वतीने कानपूर घटनेचा निषेध. जिंतूर शहरातील हजरत टिपू सुलतान ब्रिगेडच्या वतीने शुक्रवार एकोणीस सप्टेंबर रोजी जिंतूर तहसीलदार यांच्यामार्फत देशाच्या महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन देऊन मागणी करण्यात आली की काही दिवसापूर्वी मोहम्मद पैगंबर यांचा जन्मदिन साजरा करण्यासाठी काही मुस्लिम युवकांनी I love Mohammed अशा प्रकारचे बोर्ड लावले होते. त्यामुळे उत्तर प्रदेश राज्यातील कानपूर येथील पोलीस प्रशासनाने त्या युवकांवर गुन्हा दाखल केला. त्याचा निषेध म्हणून व गुन्हा दाखल केलेले गुन्हे मागे घेण्याच्या मागणीचे निवेदन देण्यात आले. निवेदनात नमूद करण्यात आले आहे की I love you Mohammed हे वाक्य मुस्लिम समाजाच्या धार्मिक प्रेम व आस्थेचे प्रतीक आहे. अशा प्रकारचे बोर्ड लावणे कोणत्याही कायद्याचा भंग नसून धार्मिक भावना व्यक्त करण्याचा घटनात्मक हक्क आहे. तसेच सर्वोच्च न्यायालय व भारतीय घटना धर्मस्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य आणि श्रद्धेचे संरक्षण करतात. तरी देखील त्या युवकावर गुन्हे दाखल करणे हा अन्यायकारक व समाजात तणाव निर्माण करणारी घटना आहे. म्हणून कानपूर येथील युवकावर दाखल केलेले गुन्हे मागे घ्यावे व निर्दोष लोकांची सुटका करावी. या सर्व प्रकाराचा आम्ही जाहीर निषेध करीत आहोत, असे नमूद केले. दिलेल्या निवेदनावर मोहसिन पठाण, शोएब सिद्दीकी, मुस्तफा ठेकिया यांच्यासह आदी शेकडो मुस्लिम समाज बांधवांच्या स्वाक्षऱ्या आहे. परभणी महावितरणचा निष्काळजीपणा पुन्हा चहाट्यावर. परभणी महावितरणच्या गैरकारभारचा नमुना पुन्हा एकदा समोर आला असून विद्युत पुरवठा करणारी तार तुटून पडल्याने मोठा अपघात घडण्याची शक्यता निर्माण झाली होती. परभणी शहरातील राजगोपालचारी पार्क परिसरामध्ये ही घटना घडली. त्यावेळी सुदैवाने जवळपास कुणी नसल्याने मोठा अनर्थ टळला. परिसरातील नागरिकांनी महावितरणला कळविल्यानंतर यातील विद्युत पुरवठा बंद करण्यात आला आहे. परंतु शहरामध्ये अशा पद्धतीने लोन करणाऱ्या तार असताना महावितरण याकडे दुर्लक्ष का करत याविषयी नागरिकांमधून संताप व्यक्त करण्यात येत आहे. जिंतूर येथील औंढा टी पॉईंटवर कारच्या अपघातात दोन जखमी. हिंगोलीहून नाशिककडे निघालेल्या कारचा जिंतूर शहराजवळ एकोणीस सप्टेंबर शुक्रवार रोजी रात्री दहा वाजता भर पावसात अपघात घडला असून रस्त्यावरील साठलेल्या पाण्यामुळे चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने ही घटना घडली आहे. कार औंढा टी पॉईंटजवळ आली असता वळण घेत असताना रस्त्यावर पडलेल्या पाण्यामुळे गाडी घसरत रस्त्याच्या खाली गेली.
यात पाच प्रवासी होते. त्यातील दोन जण गंभीररित्या जखमी झाले असून अन्य तीन जणांना किरकोळ जखमा झाल्या आहेत. घटनेनंतर आजूबाजूच्या नागरिकांनी गाडीतील जखमींना बाहेर काढले आणि त्यांना उपचारासाठी परभणी शहरातील जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. सेलू बालूर बालूर मानवत रोड रस्ता वाहतुकीसाठी बंद. सेलू तालुक्यातील निम्न दुधना प्रकल्पातून नदीपात्रात मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू असल्याने बालूर राजवाडी सेलू तसेच बालूर मानवत रोड रस्ता राजवाडीच्या पुलावरून पाणी वाहत असल्याने या मार्गावरील संपर्क तुटलेला असून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत असल्याने बालूर ते सेलू आणि बालूर ते मानवत रोड परभणी दरम्यान रस्ता वाहतुकीसाठी बंद झाला आहे. त्यामुळे राजवाडी, बालूर, बामणगाव, डुगरा, बोरगाव, सेलवाडी आदी गावांचा संपर्क तुटलेला आहे. नागरिकांनी वाहत्या पाण्यातून जाण्याचा धाडस करू नये असे आवाहन सेलू तहसीलदार डॉक्टर शिवाजी मगर यांच्या वतीने करण्यात आले आहे. आमदार राजेश विटेकर यांच्याकडून ताडबोरगाव येथील बाधित पिकांची पाहणी. मानवत तालुक्यातील ताडबोरगाव येथे आज दिनांक वीस सप्टेंबर शनिवार रोजी अतिवृष्टीत बाधित झालेल्या कापूस, सोयाबीन, तूर या पिकांची पाहणी पाथरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजेश विटेकर यांनी शेतकऱ्यांच्या शेतात जाऊन पाहणी केली. खरीप हंगामातील पिकांच्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. नदी नाले तुडुंब भरून गेल्याने कापूस, सोयाबीन अधिक पिकांच्या नुकसानग्रस्त पिकांची पाहणी केली. आमदार राजेश विटेकर यांनी महसूल विभागाचे अधिकारी नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे तत्काळ करण्याची सूचना दिले. शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू असे आश्वासन विटेकर यांनी दिले. यावेळी मानवत तहसीलदार पांडुरंग माचेवाड, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती पंकज आंबेगावकर, नारायण भिसे, संतोष लाडाने, सूरज काकडे, सचिन पठाडे, माऊली काजळे, केशव देशमुख, उमारखां पठाण यांच्यासह आदींची उपस्थिती होती. कौटुंबिक न्यायालयाच्या रूममध्ये आग, विद्यार्थ्यांच्या सतर्कतेमुळे दुर्घटना टळली. परभणी शहरातील बसमत रस्त्यावरील राजगोपालचारी उद्यानजवळ असलेल्या कौटुंबिक न्यायालयातील मीटर रूममध्ये आज दिनांक वीस सप्टेंबर शनिवार रोजी दुपारी दोन वाजेच्या सुमारास अचानक स्फोट होऊन आग लागली. या आगीमुळे परिसरात एकच खळबळ उडाली होती. घटनेची माहिती मिळताच विधी शाखेच्या विद्यार्थी संघटनेचे प्रमुख सुमित परिहार यांनी त्यांचे सहकारी अर्जुन रेंगे, करण गायकवाड, अभय हजारे व प्रज्वल गायकवाड यांना सोबत घेऊन शर्थीचे प्रयत्न करत योग्य प्रसाधन दाखवत न्यायाधीशासह न्यायालयातील सर्व कर्मचारी वर्गाला सुखरूप बाहेर काढले.
विजेचा प्रवाह तत्काळ खंडित करून मोठ्या दुर्घटनेला वेळीच अटकाव करण्यात या टीमला यश आले. तसेच बाहेर आग पसरू नये यासाठी फायर बॉलच्या सहाय्याने आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न त्यांनी केला. यामुळे एक मोठा अनर्थ टळला. या घटनेची माहिती वाऱ्यासारखी शहरात पसरून न्यायालय परिसरात लोकांची मोठ्या संख्येने गर्दी जमली होती. नागरिकांमध्ये यामुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले असले तरी कार्यकर्त्यांच्या तत्काळ कारवाईमुळे कोणतीही जीवितहानी झाली नाही. स्फोटाचे कारण अद्याप स्पष्ट झालेले नसून विद्युत बिघाडामुळे ही घटना घडल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त केला जात आहे. परिहार आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली विधी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केलेल्या कार्याचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. जिल्हास्तरीय जलतरण स्पर्धेत नखाते आश्रमशाळेचे यश. क्रीडा व युवक सेवा संचालनालय पुणा आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय अंतर्गत मानवत येथे दिनांक एकोणवीस सप्टेंबर रोजी घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय जलतरण स्पर्धेमध्ये एकोणीस वर्ष वयोगटातील दोनशे मीटर फ्री स्टाईल या क्रीडा प्रकारामध्ये बालूर येथील शांताबाई नखाते माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रम शाळेतील प्रथमेश इंद्रुके व अमोल परसे या खेळाडूंनी प्रथम व द्वितीय क्रमांक पटकावला. दोघांची विभागीय जलतरण स्पर्धेसाठी निवड झाली आहे. या यशस्वी खेळाडूंचे अभिनंदन संस्था अध्यक्ष अनिल नखाते, सहाय्यक संचालक रामेश्वर मुंडे, सचिव भावना नखाते, संचालक आदित्य नखाते, अजिंक्य नखाते, प्रशासकीय अधिकारी आर एम टेंगसे, प्राचार्य रमेश नखाते, क्रीडा प्रमुख बालाजी मुळे व सर्व प्राध्यापक, शिक्षक, कर्मचारी यांनी अभिनंदन केले. तालुका स्तरीय विज्ञान स्पर्धेत कुंडी शाळेचा द्वितीय क्रमांक. दिनांक एकोणीस सप्टेंबर शुक्रवार रोजी सेलू येथे संपन्न झालेल्या तालुकास्तरीय विज्ञान नाट्य स्पर्धेत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुंडी शाळेच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेले सुंदर माझे गाव या नाटकाचा तालुकास्तरीय स्पर्धेत द्वितीय क्रमांक मिळवला. या निमित्ताने आज दिनांक वीस सप्टेंबर शनिवार रोजी आनंददायी शनिवार उपक्रम अंतर्गत शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीने विद्यार्थ्यांचा पालकासह सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्याध्यापक राम गायकवाड हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून शालेय व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा शारदा मोगल, समिती सदस्या कालिंदा गोंडगे या होत्या. नाट्य स्पर्धेत सिद्धी मोगल, गौरी गोंडगे, वेदिका कटारे, भाग्यश्री मोगल, यशराज मोगल, कार्तिक चाडक, कृष्णा जोशी, नागेश महाजन या विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला होता. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भारत मोगल व सुमिता सबनीस यांनी केले, तर आभार प्रदर्शन नागनाथ कलकोटे यांनी मानले.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.